22 जानेवारी 2024 हा दिवस भारतीयांसाठी खूपच महत्त्वाचा असून ऐतिहासिक आहे. हा आम्हा सर्वांसाठी सुवर्णाक्षरांनी नोंद करण्यात यावा असा दिवस आहे, कारण प्रभू श्रीरामचंद्र मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना अयोध्या येथे करण्यात येणार आहे. या सुवर्ण क्षणाचे आपण सर्वजण साक्षीदार होणार आहोत. त्यामुळे 21 व 22 जानेवारी 2024 या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रात मांसाहार व दारू विक्री बंद करण्यात यावी. मांसाहारामुळे आसुरी विचार बळावतात असे अनेक ग्रंथांमध्ये लिहिलेले आहे. आसुरी प्रवृत्ती नष्ट करण्यासाठी हे आवश्यक आहे. स्वहितासाठी व देशहितासाठी खूपच महत्त्वाचे आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तो एक दिवस उपवास करण्याचा संकल्प केला आहे. आपण भारतीयांनी सुद्धा एक संकल्प केला पाहिजे, तो म्हणजे हा एक दिवस तरी पूर्ण सात्विक आहार घेऊन आपली सेवा श्रीरामाच्या चरणी अर्पण करावी. तसेच आपल्या परिसरातील मंदिर, सार्वजनिक हॉल अशा ठिकाणी 22 तारखेला दुपारी भजन, कीर्तन, प्रवचन, कथा करून उत्सव साजरा करावा. हा राष्ट्रीय उत्सव झाला पाहिजे असे प्रयत्न सर्वांनी करावेत असे आवाहन इंगळे महाराज यांनी केले आहे. महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून आदेश काढून संपूर्ण राज्यामध्ये मांसाहार व दारू विक्री बंद करण्यात यावी असे निवेदन मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांना ईमेलद्वारे देण्यात आले आहे, असे सुधाकर महाराज इंगळे यांनी एका पत्रकाद्वारे कळवले आहे.
22 जानेवारी 2024 रोजी अयोध्या येथे श्रीराम प्रभूंच्या मूर्तीची पुनर्प्रतिष्ठापना केली जात आहे. देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी त्या दिवशी उपवास करण्याचा संकल्प केलेला आहे. त्यामुळे भारतातील व महाराष्ट्रातील सर्वच भाविकांनी एक संकल्प करावा की त्या दिवशी आपण सात्विक आहार घ्यावा आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब व सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना आम्ही ईमेलद्वारे निवेदन दिलेलं आहे की 21 आणि 22 जानेवारी 2024 रोजी महाराष्ट्र राज्यामध्ये मांसाहार व दारू विक्री पूर्णपणे बंद करावी, कारण प्रभू रामचंद्रांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठेचा हा दिवस म्हणजे आपल्यासाठी सुवर्ण क्षण आहे. ऐतिहासिक असं पाऊल असल्यामुळे याचं स्वागत सर्वांनी अशा सात्विक विचारात करावं असं निवेदन महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री महोदयांना अखिल भाविक वारकरी मंडळाच्या वतीनं देण्यात आलेलं आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.